त्याला बाय बाय म्हटलं ते बाय बाय.
ए, तू ये ना इकडे, तूच ये ना इकडे.
तर नमस्कार, हे Haresh Vijekar हे खूप लांबून आपल्याला साठी भेटायला आले आष्टी.
आश्चर्य झालं.
त्यांना एक तर घर सापडत नव्हतं, पण सुदैवानं घर सापडलं. यांचे सुद्धा खूप चांगले व्हिडिओ मी आता चेक केले. त्यांनाही फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुमची जी जर्नी आता ह्या जर्नीला माझ्या माझ्याकडून शुभेच्छा. तुम्ही खूप चांगल्या चांगल्या प्रकारचे व्हिडिओ काढून या महाराष्ट्रातील जनतेला हसवावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना. आणि असंच आमच्याकडे आलात तर कधी नक्की यायचं. Thank you.
पण थोडंसं म्हणजे खंत अशी वाटते की मामा आपल्याला मिळाला नाही. मामासोबत भेट झाली असती तर म्हणजे तुम्ही तिघही दिसले असते.
हां, मा मामा तुम्हाला रस्त्याने भेटले ना तिथं त्यांचा स्पॉट आहे.
<laughs> अं, हो, तर मामासोबत थोडंसं म्हणजे हे वाटते की म्हणजे एकटं वाटते, मामा नाही येते नाही.
आता जस्ट गेले गावात. हां
तर चला, आपण इथपर्यंत आलो, लखन चव्हाण साहेब यांच्या घरापर्यंत आलो. खूप दुरून पाहत पाहत आतापर्यंत मी शंभर एक लोकांना विचारलं. कुंभेवाडी यांना तिथे मी पेढ्याच्या दुकानात बसलो, पेढा खरेदी केला, नाश्ता केला. त्यांना विचारलं कुठे आहे, तर त्यांनी म्हणलं की ते मांजरसुंबा ह्या रोडनं जा तुम्ही. त्यांना काही माहिती नाही. मग चेहरा दाखवत दाखवत आम्ही इथपर्यंत पोहोचलो तुमच्यापर्यंत.
हां
तर चला, भेट झाली ते महत्त्वाचं झालं आणि आपण यांच्या घरापर्यंत येऊन पोहोचलो. इथे त्यांना आपण म्हणजे काय म्हणते, लाईव्ह पाहून आलो समोरासमोर.
खूप आवडते त्यांना
तर
दाखवू नका ना, डेंजर ठरले.
तुमचे व्हिडिओ रोज पाहते, ते पण पाहते, मला पण दाखवते. ताईचा आवाज खूप छान आहे म्हणते.
हो, म्हणजे यांना कमेंट अशा भरपूर येते, म्हणजे यांचा आवाज भरपूर आहे, म्हणजे एकदम आवाज छान आहे.
आवाज छान वाटते त्यांचा.
हां
त्याच्यात दिसते ना.
आणि ते मग लोक म्हणजे यांना तुम्ही एखाद्या आकाशवाणीवर किंवा तुमचा आवाज द्या कुठे याच्यासाठी, आवाज छान आहे म्हणते.
आवाज छान आहे म्हणते.
हां.
भरपूर लोकांचे कमेंट येते नाही. तर तुम्ही पण या कधी जर आले तर या इथे. आता एरिया तर मला माहित नाही, पण नेकनूरमध्ये आहे मांजर
नवरे वस्ती.
नेकनूरमध्ये नन्नवरे वस्ती म्हणून आहे. आणि गाव मोठं आहे, हे जरी शेतात राहत असते तरी तिकडे गाव मोठं आहे नेकनूर, म्हणजे चांगली वस्ती आहे.
हां, जवळजवळ तीस हजार लोकसंख्येचं गाव आहे.
आणि सदन असे घर आहे, म्हणजे इकडे आता घर वगैरे आहे ना, तिकडे मोठे घर आहे. तर चला मग भेटू आपण नंतर कधी.
चला, thank you.
आता आणखी जर बाय चान्स वेळ आली तर मग येऊ याच्या यांच्याकडे, पण आता येणं होत नाही, पण तरी पण प्रयत्न करू.
चला, धन्यवाद ताई. हो, भेटून चांगलं वाटलं.
<laughs>